नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक पाहणी ही चालू झालेली आहे. तर रब्बीची पीक पाहणी ही तुम्ही करून घेतली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर पीक पाहणीचे काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, पीक पाहणी ही अत्यंत महत्त्वाची असते. आपण खरीप हंगामात जेव्हा पीक पाहणी केली होती त्याचप्रमाणे, हां ते मान्य आहे, खरीप हंगामाची पीक पाहणी करूनसुद्धा आपल्याला काही जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई म्हणा किंवा विम्याचे पैसे म्हणा ते भेटलेले नाहीत अजून पण. परंतु सरकार चांगल्याच प्रकारे प्रयत्न करत आहे. परंतु कंपनीवाले जे आपले HDFC वगैरे अशा कंपन्या आहेत त्या कंपनीवाले मान्य करायला तयार नाहीत की इकडं नुकसान झाले किंवा विम्याचे पैसे द्यायला तयार नाहीत. तर मित्रांनो, त्याच याच्यानुसार आता रब्बीची पीक पाहणी ही चालू झालेली आहे. तर रब्बीची पीक पाहणी जर तुम्ही केली तर तुमच्या सातबाऱ्यावर हरभरा वगैरे जे तुम्ही पीक रब्बीमध्ये टाकलेलं आहे, पेरलेलं आहे, ते पीक तुमच्या सातबाऱ्यावर येणार. त्याचबरोबर आता नोव्हेंबर महिन्याच्या 27, 28, 29 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणलं तरी चालेल, तिथं अतिवृष्टी, गारपीट वगैरे बरंच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर ती नुकसान भरपाईसुद्धा पीक पाहणी केल्यानंतर भेटू शकते. त्यामुळं पीक पाहणीची ही हलगर्जीपणा करू नका. पीक पाहणी करून घ्या मित्रांनो, ती काय असं पैसे लागणार नाहीत, काय नाही, फ्रीमध्ये पीक पाहणी करता येते. तर पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जर सरकारकडून नुकसान भरपाई मिळत असेल तर त्याच्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. तर लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्या. त्याचबरोबर पीक पाहणीनंतर तुम्ही तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडून त्यांच्या गाईडलाईननुसार तुमची क्लेमसुद्धा करून घ्या मित्रांनो. ऑनलाईन जर केलेलं नसेल तर आता काही कृषी अधिकारी ऑफलाईनसुद्धा क्लेमचे फॉर्म देत आहेत. ते फॉर्म भरून तुम्हाला त्यांच्याकडे सबमिट करायचे आहेत, सादर करायचे आहेत, त्यानुसार तुमचे क्लेमसुद्धा होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.